नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण साध्या सिंपल पद्धतीने कुरकुरीत मक्याची भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर इथे मी दोन मक्याची कणसं घेतलेली आहे. आता ही आपल्याला तासून घ्यायची आहे. बघा, अशा पद्धतीने तासून घ्यायची आहे. म्हणजे काय होतं की आपण ज्यावेळेस भजी बनवतो त्यावेळेस ती फुटत नाही आणि अंगावर सुद्धा उडत नाही. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे तासून घ्यायचं आहे. तर बघा, मक्याची दोन्ही कणसे आपण तासून घेतलेली आहे. बरोबर इथे एक कप भरलेली आहे. तर इथे बघा, मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही मकाचे दाणे घालून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे मसाला. इथे चार ते पाच कढीपत्त्याची पाने कट करून घेतलेली आहे, ही जरूर घाला. त्यानंतर कोथिंबीर, एक हिरवी मिरची कट केलेली, पाव चमचा ओवा, पाव चमचा हळद, अर्धा चमचा मिरची पावडर. आता हे सगळं यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला घालायचं आहे दोन चमचे इथे डाळीचं पीठ आणि त्यानंतर एक चमचा तांदळाचं पीठ आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे. खूपही जास्त पाणी घालायचं नाही, अगदी थोडंसं घालायचं आहे. तर बघा, अगदी थोडं थोडं पाणी घालून अशा पद्धतीचं मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण भजी तळायला सुरुवात करूया. तर इथे तेल गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अगदी छोटी छोटी अशी भजी सोडून घ्यायची आहे. आता थंडी आहे आणि थंडी म्हटलं की काहीतरी नाश्त्याला हवं असतं, झटपट हवं असतं. अगदी पाच मिनिटात होणारी ही भजी आहे. गरम गरम भजी आणि गरमागरम चहा, अतिशय सुंदर असा हा नाश्ता होतो. तर बघा, अशा पद्धतीने भजी सोडलेली आहे. आता आपण सोनेरी रंगावर ही तळून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, भजीचा कलर अतिशय सुंदर असा आलेला आहे. आता ही भजी आपण काढून घेऊ. अशा पद्धतीने राहिलेली सगळी भजी तळून घेऊ. तर इथे मक्याची भजी सगळी तळून खाण्यासाठी तयार झालेली आहे. अतिशय कुरकुरीत अशी झालेली आहे, कुठेही फुटलेली नाही आणि एकदम कमी साहित्यामध्ये आहे, झटपट होणारे आहे, अगदी पाच मिनिटामध्ये. एकदा तुम्ही नक्की करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.